संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची आयोजित पंचमशुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण ह्या स्पर्धेत मी मयुरेश रोहन गोंधळकर दुसऱ्या गटातून भाग घेत आहे. भगवान शिवशंकरांच्या महिमा सांगणाऱ्या शिवमहिम्न स्तोत्रामधले दोन श्लोक मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे आणि त्याचा अर्थ सांगणार आहे. महेशान्ना परो देवो महिम्नो नापरा स्तुतिः अघोरान्ना परो मंत्रो नास्ति तत्त्वं गुरो परम. महेशा वाचून दुसरे दैवत नाही, महिम्न स्तोत्रासारखे दुसरं स्तोत्र नाही, अघोर मंत्रासारखा दुसरा मंत्र नाही, गुरुशिवाय दुसरं श्रेष्ठ अधिष्ठान नाही. दीक्षादानं तपस्तीर्थं ज्ञानं यागादिका क्रियाः महिम्नस्तव पाठस्य कला नार्हन्ति षोडशीम्. निरनिराळ्या धार्मिक करण्याची दीक्षा घेणे, दानकर्म, तपश्चर्या, तीर्थाटन, ज्ञान संपादन, यज्ञ यागादी क्रिया या सर्वांना महिम्न स्तोत्राच्या 16व्या अंशाची सर लागत नाही. जय शिवशंकर, जय.